जरा थांबा, बाकीचे लोक थांबा, बाकी थांबा, बाकी.
हो, नाही सर.
एकच हवंय, एकच. सचिन, तुम्ही पण जा. हे सेन्सर ह्या डोरच्या बाहेर. तुम्ही बाहेर या, एकच जण हवं तिथे असं. सब लोग बाहेर.
हॅलो, हां, समजलं मला. थांबते, मी नाईट करून देतो तुझी. उद्या रात्री पाठवतो तुम्हाला. हां, समजलं. हां, सांगितले मला. हां. हां, ठीक आहे. हो, चालेल, ठीक आहे.
तुम्ही तिकडे सरका, सरका तिकडे.
Let us leave aside slogans. Let us leave aside words which try to
इथे आपण बॅरिकेड
अपुरे विद्यार्जन उपयोगाचे नाही. भावी जीवनाची उभारणी विद्यापीठात होते, ह्या संबंधी विद्यार्थ्यांनी सजग असले पाहिजे. माझे हे ग्रंथ भंडार तुमच्या स्वाधीन करताना.
ते एकदम क्लास.
हा, बस.
असं वाटतं समोर बसलं.
सर, इतना फक्त येईल.
कचरा टाकतात, कचरा पहिला नव्हता टाकत.
नाही सर, ते यांनीच टाकलेलं आहे. लायब्ररी सर, वो उसमें सर सिर्फ चेअर वेअर हम लोग को डोंगर है ना, तो स्ट्रक्चर में वो दिक्कत
आपण सांगताय मध्ये चक्कर मागितला तर काय करणार?
नाही, टेन्साईल नाही करके देते अच्छे से.
करतील सर. सर, पीपीपी मोडवर ते करतील, ते त्यांच्या हिशोबाने करतील सर, करतील सर, आम्ही शोधतो.
आहे का माणूस तो? माणूस आहे तर शोधा. हे आणि त्याला द्या,
जे सिटी पार्क चालवतं सर, आपण सिटी पार्कला आता.
त्याला हे आणि हे द्या दोन्ही पण, आणि लायब्ररीमध्ये तो त्याचं सगळे.
हां, आणि सर, बाहेर पण आहे ना, जो आपला पोर्शन आहे तिकडे काही ॲक्टिव्हिटीज, म्हणजे फ्ली मार्केट सारखा ॲक्टिव्हिटीज होत राहतील. ओनली ऑन सर्टेन डेज जेव्हा समितीला पाहिजे ते ठरवून देतील तेवढं ते.
नाही, फ्ली मार्केट म्हणजे फक्त पुस्तकांचं प्रदर्शन.
सर, चहा वगैरे, कारण मुलं आणि लोक.
ते विकते ना मार्केट.
सर, जसं सिटी पार्क.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भव्य दिव्य स्मारक या कल्याण पूर्वेमध्ये उभं राहिलं, ज्याचा अभिमान सगळ्यांनाच आहे. आणि आज या स्मारकाच्या खालचं जे ऑडिओ व्हिज्युअल रूम आहे, एकदम हायटेक, म्हणजे मला वाटत नाही की या ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा मुंबईमध्ये अशा प्रकारचं स्मारक कुठेही असेल. अशा प्रकारचं नॉलेज सेंटर उभं करण्याचं काम जे आहे ते आपण इथे केलेलं आहे. मी यासाठी पूर्व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या आशीर्वादामुळे मोठा निधी जो आहे तो ह्या ठिकाणी मिळाला आणि हे एवढं मोठं देखणं असं स्मारक जे आहे ते आम्ही या ठिकाणी उभं करू शकलो. लवकरात लवकर जो भाग राहिलेला आहे दुसरा पार्ट उद्घाटन करण्याचा, त्याचं देखील उद्घाटन जे आहे ते लवकरात लवकर होईल.
पुतळ्याचं उद्घाटन झाल्याच्या नंतर साहेब म्हटले होते का आपण बाकीच्या गोष्टी करू, तिथे गेट करू, ते संडास तोडू, याची लेवल करू. म्हणजे साहेबांनी जे जे आश्वासन दिलं, आज 6 महिने झाले त्याच्या तेव्हापासून काम पेंडिंग आहे. मी आत्ता साहेबांना विचारलं का साहेब बाकीचं उद्घाटन कधी करताय, तर त्यांनी म्हटलं की अधिवेशन होऊन जाऊ द्या, तुम्ही कमिशनरची मिटिंग घ्या. आता मी गायकवाड साहेबांशी बोललो तर त्यांनी संडेला एक मिटिंग ठेवू म्हणून सांगितलं त्यांनी, आणि लवकरात लवकर काम होईल असं त्यांनी म्हटलं आणि संडेची मिटिंग ठेवलेली आहे त्यांनी.
ठिकाणी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी स्मारकची पूर्णपणे पाहणी केली. कोणत्या कोणत्या त्रुट्या आहेत आणि कोणत्या कोणत्या काम जे इथे अधोरेखित होतं ते कसं कंप्लीट केलं आणि त्याच्यामध्ये अजून काय सजेस्ट करता येईल अशा सूचना खासदार साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि मुळात हे जे काम आहे बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनयात्रा, त्यांच्या जीवनातला पूर्ण प्रवास या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक दुर्मिळ फोटो जे देशामध्ये कुठेच नाही आहेत असे फोटोंचा शोध लावून या ठिकाणी आपण लोकांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. म्हणजे लोक या ठिकाणी येऊन पाहू शकतील. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर आपल्याशी संवाद साधत आहेत असं सुद्धा त्या ठिकाणी चित्रीकरण केलेलं आहे. त्याचप्रमाणे डिजिटल म्हणजे आपल्या हाताच्या स्पर्शाने पुस्तकं वाचू शकतात. बाबासाहेब आंबेडकरांनी जीवनामध्ये किती संघर्ष केले, किती त्याग केले, म्हणजे एवढ्या सगळ्या जीवनामधल्या त्यांच्या संघर्षाच्या, त्यांच्या जीवनामध्ये जे घडलेल्या गोष्टी आहेत त्या आपल्या हाताने सुद्धा आपण डिजिटल स्पर्शाने आपण त्या ठिकाणी बघू शकतो, वाचू शकतो. त्याचप्रमाणे लायब्ररीचं आयोजन या नियोजन केलेलं आहे. इथे MPS UPSची पुस्तकंसुद्धा या ठिकाणी उपलब्ध केले जातील. जवळजवळ 100 ते 150 विद्यार्थी कसे बसता येईल त्याचं नियोजन पुढच्या याच्यामध्ये करणार आहेत. म्हणजे अशा अनेक गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आणि हे खऱ्या अर्थाने पर्यटन स्थळ म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं नॉलेज, एखाद्याला कोणाला नॉलेज पाहिजे असेल बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत, त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी अनेक गोष्टी ज्या जीवनामध्ये राहून गेल्या असतील बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत पाहायच्या, ऐकायच्या आणि वाचायच्या, त्या या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. आपल्याला येणाऱ्या 14 एप्रिलच्या अगोदर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अजून काही दृश्य पाहायला मिळतील आणि त्याचं लोकार्पण उद्घाटन माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतील.
पुतळ्याचं उद्घाटन झाल्याच्या नंतर साहेब म्हटले होते का आपण बाकीच्या गोष्टी करू, तिथे गेट करू, ते संडास तोडू, याची लेवल करू. म्हणजे साहेबांनी जे जे आश्वासन दिलं, आज 6 महिने झाले या त्याच्या तेव्हापासून काम पेंडिंग आहे. मी आता साहेबांना विचारलं का साहेब बाकीचं उद्घाटन कधी करताय, तर त्यांनी म्हटलं की अधिवेशन होऊन जाऊ द्या, तुम्ही कमिशनरची मिटिंग घ्या. आता मी गायकवाड साहेबाशी बोललो तर त्यांनी संडेला एक मिटिंग ठेवू म्हणून सांगितलं त्यांनी, आणि लवकरात लवकर काम होईल असं त्यांनी म्हटलं आणि संडेची मिटिंग ठेवलेली आहे त्यांनी.
त्यावर काही परिणाम नको व्हायला पाहिजे लहान मुलांवर काय.
ते परिणाम होणार नाही, त्याची आम्ही दक्षता घेतो. ठीक आहे.
लहान मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना मॅडम तिथेच तेवढीच जागा आहे ती जायला.
मी तुम्हाला असं सांगते की वर्षभराने तुम्ही सांगाल की हे चांगलं आहे, आम्हाला इथे झाला, आमचे पूर्ण कल्याण ईस्टला चांगला झाला.
आणि एवढा रस्ता छान बनवला 100 फुटी आणि तिथं हे बनवणार म्हटल्यावर आम्हाला
कारण जेव्हा नाही
पण जिथे रस्ता चांगला आहे तिथे गाड्या पाहिजे ना, म्हणूनच तर ते
वाटणारच ना. एवढा रस्ता चांगला म्हटल्यानंतर
नाही नाही मॅडम,
रस्त्याचा आम्ही खूप फॉलोअप करतोय, जो मधला पॅच आहे तो कनेक्ट करतो.
कचऱ्याच्या गाड्या तिथे लागल्या मॅडम, कसं
नाही जेव्हा
मी तुम्हाला खरं सांगते ना की आम्ही तिथे जेवलो आहे.
होईल मॅडम?
नाही मॅडम, हा जेव्हा प्रॉब्लेम घेऊन गेलात ना तेव्हा आम्हाला समोर काय आलं की तुम्ही तिथं का घरं घेतलीत, मग तुम्हाला जर प्रकल्प माहीत होता तर तुम्ही का घेतले?
नाही, ते काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही घरं घेतली तेव्हा तुम्ही का नाही केला, आता तुम्ही म्हणतायत वगैरे. तर ते रिझर्वेशन आहे ते ऑलरेडी सगळ्यांनाच माहिती आहे आणि तिकडे ऑलरेडी आपला प्लांट आहे, आमची जागा आहे, आमची म्हणजे हक्कामध्ये जागा आहे ते महानगरपालिकेची.
नाही असेल पण फक्त एवढंच आहे की
तुम्ही असं काळजी करू नका, ते एकदम व्यवस्थितरित्या होणार. हे साहेब आहेत, ते तुम्हाला डिटेलमध्ये पण सांगतील, है ना. तुम्ही पॉझिटिव्हली बघा त्याला.